गोष्ट भोरमध्ये सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसली. मी सकाळी मतदारसंघामध्ये विधानसभेच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं होतो, तर त्या ठिकाणी प्राप्त परिस्थिती अशी झाली की एक कार्यकर्ता मला भेटला. माझा फोन तर स्विच ऑफच होता. तो कार्यकर्ता मला म्हटला, दादा बाबा अशी अशी गोष्ट म्हणजे अशी अशी पोस्ट व्हायरल होती, तर तुमचं म्हणजे काय तुम्हाला समजलं का? मग मी म्हणलं, बाबा मला काय माहित नाही, नक्की काय झालं? तो म्हणला तुम्ही नाराज आहे असं कळलं. म्हणलं मग नाराजीचा काय विषय, आता मी प्रचार करतोय, मी प्रचारात आहे. मग तो म्हणला अशी अशी बातमी म्हणजे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होती, तर मी ती त्यांनी मला दाखवली. तर माझं काय तिथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझ्या फोनला काय रेंज नाही आली. मी म्हणलं मला पाठव व्हॉट्सअपला, मी खाली गेल्यानंतर पाहतो. त्या ठिकाणी वाचले, खाली आल्यानंतर मी पाहिली. मग मी शैलेशदादांना फोन केला, अध्यक्ष या नात्यानं त्यांच्याशी बोलणं माझं कर्तव्य आहे. मी त्यांना फोन केला आणि मग दादांना म्हटलं, दादा अशी अशी पोस्ट होती. मला हे सगळं एक सारांश सांगायचा भाग म्हणजे कसं माहिती का, आज आपण परिस्थिती पाहिली तर आमदार संग्रामदादा थोपटे गेली या कुटुंबासमवेत चोवीस वर्षापासूनचे माझे संबंध आहेत आणि मी युवक काँग्रेसचा जवळपास अठरा वर्ष अध्यक्ष होतो. थोपटे साहेबांबरोबर मी काम केलेलं आहे. आमदार साहेबांबरोबर तिन्ही निवडणुका असतील मी पुढच्या फळीत काम केलं. आज चौथी निवडणूक मी त्यांच्याबरोबर करतोय आणि माझी ओळख एक प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आता हे मी काय म्हणजे माझं स्वतःचं मी सांगायची गरज अख्ख्या तालुक्याला माहिती, परंतु आता विरोधकांना कुठेतरी पराभव दिसतोय आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणण्यापेक्षा ते पराभवाच्या गडद छायेमध्ये असताना लोकांमध्ये काहीतरी संभ्रमावस्था निर्माण करायची आणि याचं विषयांतर करायचं किंवा याचं भांडवल करायचं, अशा पद्धतीचा जो त्यांचा केविलवाना प्रयत्न चालू आहे हा खरंच निंदनीय आहे. म्हणजे तालुक्याच्या राजकारणामध्ये असं पूर्वी कधी नव्हतं, परंतु आता जी काही मंडळी आहेत की जे आयात करून ज्यांना उमेदवारी दिलेल्या आहेत किंवा लोकांवर ज्यांना लादलेले, ज्यांना लोक आता स्वीकारणार, फक्त जरी वरच्या लोक म्हणजे पुढारी ज्यांना आपण म्हणतो की त्यांनी जरी त्यांना गावागावात फिरून घेऊन फिरले तरी प्रत्यक्ष मतदार त्यांच्या बरोबर किंवा त्यांच्या कडेला जात नाही आणि याचीच सल त्यांच्या मनात असल्यामुळं कुठेतरी या गोष्टीचा गैरप्रकार किंवा गैरप्रचार करणे हे त्यांनी ठरवले. खरं तर मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि आम्ही म्हणजे अगदी म्हणजे पुढच्या भाषेत बोलायचं म्हणतात तर मी ह्याच्यावर बोलतो, तुपासाठी उष्टी खाणारे आम्ही माणसं नाही, आमच्या रक्तात काँग्रेस आहे आणि आम्ही कट्टर काँग्रेसचे आहोत. थोपटे साहेब असतील किंवा आमदार दादा असतील. आता त्यात एक विषय सांगितला, खरं तर पृथ्वीराज भैया थोपटेंच्या विषयीचा विषय त्या ठिकाणी मला मला खरंच म्हणजे मी असं म्हणतो की त्या मुलाचं किंवा दादांचा चिरंजीव म्हणून नाही, पण करावं तेवढं कौतुक थोडं. आज मी सांगतो, वय नसताना आज तो मुलगा एवढी भरारी घेतोय आणि हेच ह्या मंडळींना खुपतंय की तो एवढं लीड करतोय, तरुणांची मोठ बांधतोय, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतोय, माता भगिनींचे आशीर्वाद घेतोय आणि या सगळ्यांना घेऊन तो तालुक्यामध्ये एक वेगळी फळी उभी करतोय. यांना कोण बसायला टाकणार विरोधकांना. आणि एका बाजूला पाहिलं तर या तरुण मुलाला किंवा आमदारांचा मुलगा आहे म्हणून नाही, तर एक लवचिकपणा असेल किंवा एक आपण म्हणतो संस्कारक्षम नेतृत्व किंवा दादांचा एक आपण शेवटी आपल्या घरातला उमेदवार असल्या, मुलगा वडील उमेदवार आहे म्हणल्यावर मुलाची जबाबदारी येते त्या ठिकाणी लोकांना घेऊन प्रचारात सहभागी होणं. आज वहिनी साहेब बी काम करतायत, म्हणजे आता त्यांचं काम किती हे काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले, आरोग्यवर्धिनी म्हणून त्यांनी गोरगरिबांचे ऑपरेशन्स असतील किंवा हे काम करतायत म्हणून आहे ना, उगाच आम्ही लादलेलं नाहीये किंवा आयात केलेलं नाही. हे उभरलेलं नेतृत्व यांनी जनसामान्यांच्या आशीर्वादानं गोरगरिबांनी ह्या कुटुंबाला, या नेतृत्वाला भरभरून प्रेम दिलेलं या तीनही तालुक्यामधून. त्यांनी कधी भोर, राजगड, वेल्हा किंवा मुळशी हे कधी असे हेवेदावे केले नाहीत. ही तिन्ही आपलेच तालुके आहेत आणि या तिन्ही मतदार या मतदारसंघामध्ये थोपटे कुटुंबियांचं वाढता आलेख किंवा वाढता प्रभाव बघून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि मग अशी काहीतरी पोस्ट व्हायरल करायची आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करायची हे अतिशय चुकीचं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि म्हणजे हे शेवटी कसं असतं माहिती आहे का, आता लोकांना बी कळून चुकलेले आहे की आज संग्रामदादा थोपटे म्हणजे आपल्याला फक्त या प्रक्रियेतून पुढे जायचं, ही म्हणजे विजयाची नांदी आपलं म्हणलं तर वावगं ठरणार की या मंडळीने असं म्हणजे दिशाहीन राजकारण होत चाललंय, असे चुकीचं आहे. नाही दादा बोलतील बाकी त्यांचं अधिकचं नाही का.
ए, थांबा सुनील, बिस्किट सांगितली कधी चार सांगितलं ना. तर तुमचा फोन हे करा, नाहीतर थोडा वेळ ऑफलाईनला टाका आपले फोन. दोन मिनिटं. चालू चालू नाही ना कॅमेरे? नमस्कार. सर्वप्रथम मी तालुका काँग्रेस अध्यक्ष नात्यानं सर्व आपल्या सहकाऱ्यांचं स्वागत करतो. गेले विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने विरोधी पक्षातल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांचे हजारोंच्या संख्येने प्रवेश झाले. चालू निवडणूक प्रचार चालू असताना सुद्धा शेकडो युवक कार्यकर्ते असतील, मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातील असतील किंवा शिवसेना शिंदे गटातले असतील किंवा इतरही जे काही कार्यकर्ते होते ते तालुक्यातल्या हजारोंच्या संख्येने दादांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस प्रवेश झाले याचा मला अभिमान वाटतो. येत्या अठरा तारखेला म्हणजे सोमवारी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि इतर महाविकास आघाडीचे राज्याचे पदाधिकारी यांची मोठी जाहीर सभा आदरणीय संग्रामदादा थोपटे यांच्या उमेदवारी करता कापूरवालच्या हरिश्चंद्र इथं भव्य भव्य अशी सभा होणार आहे. आणि त्या सभेची कुणकुण समोरच्या विरोधकांना लागलेली आहे की त्याच्यामध्ये हजारोंच्या नव्हे, जवळपास अर्ध्या लाखाच्या वर लोकांची तिथं उपस्थिती असणार आहे. आणि याचा एवढा मोठा प्रचंड धसका विरोधी उमेदवारांनी घेतला. अगोदरच महायुतीची जी वज्रमूठ म्हणायचे ती वज्रमूठ त्यांची मोडकळी मोडकळी झाली आणि उन्यापुऱ्या सात आठ दिवसाच्या अपुऱ्या प्रचार दौऱ्यामध्ये येणारं अपयशाचं मुख्य कारण.